नमस्कार, आपण ऐकत आहात करार एका लग्नाचा भाग त्रेसष्ट. ती मागे वळून पाहते तर रणवीर मात्र शांततेने दीपाच्या अंगावरचं पांघरून नीट करत होता. तिला तर काय झालं हेच कळेना. ती क्षणभर बुचकळ्यात पडली. आता तिने तर तिच्या बाबांचा आवाज ऐकला होता, पण त्याच्याकडे पाहून असं वाटतही नव्हतं की तो काही बोलला असावा. काय ग चिऊ, तू अजून गेली नाहीस? अशी दारातच का आणि थांबली आहे? त्याचं लक्ष जाताच तो काळजीने बोलला. म्हणजे आता जो आवाज आला तो आपला भास होता? ती स्वतःच्याच मनाशी बोलली. पण तोच परत रणवीरने तिला भुवया उंचवत काय म्हणून विचारलं. अरे निघतच होते, श्रीभाईला कॉल करावा का विचार करत होते. अरे हो, तू अशी यावेळी एकटी कशी जाणार? रणवीर विचारात पडला. बर चल मी येतो, तोपर्यंत नर्सला सांगतो लक्ष ठेवायला, असं म्हणून तो तिच्याबरोबर बाहेर पडतोही. त्या पंधरा वीस मिनिटात तिला वाटत होतं की एकदा तरी बाबा आपल्याला विश करेल, पण त्याला एकदाही आठवलं नाही. तो फक्त दीपावरच भरभरून बोलत होता. तिच्याबद्दल त्याने एकदाही विचारलं नाही असं पहिल्यांदाच घडलं होतं. ती तरी मनावर दगड ठेवून नुसते ऐकत होती. घर आलेलंही त्याला कळालं नाही. तो तिला वाड्याच्या गेटवरतीच सोडून गेलाही. बाबाला अजूनही आठवण आली नाही. ती हताश मनाने आत आपल्या खोलीत विचारांत गेली. घरातले तर कधीच झोपले होते. रोजचं हॉस्पिटल घर करून सर्वच थकून जात होते. रात्र तशीच तिची जाते. दरवेळी बारा वाजताच तिला विश करणारे यावेळी मात्र विसरून गेले होते. त्यामुळे तिचा तिच्यावरचा आईवरचा राग नकळतपणे वाढत चालला होता. केतकी! अचानक दुसऱ्या दिवशी सकाळी दीपा जोरात ओरडते आणि ती पूर्ण शुद्धीवर येते. रणवीर तिथेच उभा होता. त्याला असं तिला असं ओरडताना आणि शुद्धीवर आलेला पाहून त्याच्या आनंदाला सीमाच राहत नाही. डॉक्टरही लगेच येतात चेकअपसाठी. घरी तो कळवतो तसं सर्वजण तिला पाहायला येतात आणि परत एकदा सर्वजण दीपाच्या भोवतीच जमा होतात. ही गोष्ट परत केतकीच्या मनात सलत होती. अहो, मला केतूला भेटायचं आहे. कुठे आहे ती? शुद्धीवर ती येऊन जवळजवळ चार तास झाले होते, तरीही केतकी तिला भेटायला आली नव्हती. पण दीपाला तिला बघितल्याशिवाय राहवत नव्हतं. अगं येईल ती, जरा गडबडीत आहे. उद्या ती कराडला चालली आहे एक नवीन आयुष्य सुरुवात करायला, रणवीर उत्साहात सांगतो. तिला अडवा, तिला इतक्या दूर नका हो पाठवू, तिला तुमच्यापासून दूर नका हो करू. ती मात्र तशीच तळमळत बोलते आणि परत ग्लानीत जाते. हे दीपाजी, तो तिच्या गालांवर चापट्या मारत तिला उठवायचा प्रयत्न करत असतो, पण ती परत काहीच प्रतिसाद देत नसल्याने तो डॉक्टरांना बोलवतो.
त्यांना कसला तरी मानसिक त्रास करून घेतला आहे आणि म्हणूनच हे सर्व असं होत आहे. डॉक्टर तिला चेकअप करत बोलतात. पण she is now out of danger आहे, त्यामुळे त्यांना फक्त आरामाची गरज आहे. आणि शुद्धीवर आल्यावर पैलवान तुम्ही त्यांच्याशी बोला, त्या कोणत्या तणावाखाली आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करा. डॉक्टर जाता जाता त्याच्या खांद्यावर टॅप करत बोलतात. एक मित्र म्हणून तुम्हाला सल्ला देत आहे. ते बोलतात तसं तो हो मध्ये मान हलवतो आणि किंचितशी स्माईलही देतो. डॉक्टर टेक केअर म्हणत निघून जातात. केतकी चल, तुझ्या आईला शुद्ध आली आहे आणि पहिले तिला तुलाच पाहायची इच्छा झाली असेल बघ, आपण भेटून येऊयात. पहिल्यांदा जेव्हा दीपाला शुद्ध आली होती तेव्हा राजश्री तिला प्रेमाने आपल्यासोबत येण्याचा आग्रह करत होती. काकू मी नाही येत, ती एकदम वृक्ष आवाजात बोलते. यामुळे राजश्रीला कळतच नाही हिला नक्की काय झालं आहे अचानक. त्या तिच्याकडे गोंधळून पाहत असतात. अगं म्हणजे मी थोड्या वेळाने जाईन ना, हे बघ किती पॅकिंग राहील करायची राहिली आहे. ती टाळाटाळ करत होती दीपाला भेटायला जायला खरं तर, पण घरातल्यांना वाटत होतं की ती आपल्या आईला त्या अवस्थेत पाहून भावूक झाली आहे. तिच्या एवढूशा वयावर एवढा मोठा आघातच म्हणायचा ना. ठीक आहे केतू, तुला जमेल तेव्हा भेटून ये आईला, तेवढंच बरं वाटेल. त्या तिला आपल्याजवळ घेत म्हणतात. तसंही बाळा तू उद्या जाणार, परत कधी तुला भेटता येईल माहीत नाही. राजश्रीच्या डोळ्याच्या कड्या पाणावल्या होत्या. पहिलीच वेळ होती या सतरा अठरा वर्षातील तिला असं दूर पाठवण्याची. हम्म ती आपल्या काकीला घट्ट मिठी मारते. बाबानंतर हक्काची अशी काकीच होती तिला, एकदम जवळची. तीही आपल्या अश्रूंना वाहून देते तिच्या मिठीत. तेवढं श्रीभैया व आकांक्षाचे पुढे ढकल काकी गाडी, मी नाही आता, तुलाच करावं लागेल. ती हसत डोळ्यातील पाणी पुसत बोलते. हो ग बाई, त्या हसून म्हणतात. तीही जबाबदारी मी विसरेल कशी? दोन महिनेच आहेत त्यात आपल्याकडे. पण परत त्यात थोडंसं उदास बोलत. आता त्यात तूही अशी निघाली आहे. हो पण मी कायमची सासरी नाही चालली काके, आपण फोनवर बोलू शकतो. तू मला त्या दोघांच्या डिटेल्स देत जा. आणि हो, मला जमलं तर मी येईनच की भाईला जा भैया जाण्याआधी. तीही भावूक झाली होती. हो ग बाई माझी, म्हणत ती तिच्या केसांवरून हात फिरवत बोलते. बर चल, दीपाताईंना भेटून येते आणि भाऊजींनाही डबा द्यायचा आहे. त्या हसत तिला म्हणतात आणि तिचा निरोप घेऊन जातातही. अरे हे काय, काकी पण माझा आज वाढदिवस विसरली. पण काकी जाताच केतकी नाराज होते. तिला तरी काय म्हणायचं, इथं माझी जमा जिम्मेदारी आणि माझ्या बाबांच इथं माझी जिम्मेदारी आणि माझ्या बाबाचं वाढदिवस त्यांच्या आयुष्यात गुरफटल्याने मला विसरले, तर बाकीच्यांकडून काय अपेक्षा करायची?
ती तोंड पाडून बाबाने पहिल्या वाढदिवसाला गिफ्ट म्हणून दिलेला टेडी बिअरला घेते व कॉटवर बसत त्या जुन्या आठवणींना उजाळा देते. काय भावा, बरं आहे का? कॉलेजमध्ये येताच अभिचे दोस्त त्याला विचारत होते, पण अभि आपल्याच नादात होता. अरे अभि, त्याचा जवळचा मित्र सुमित त्याला हलवत बोलला, अरे कुठे लक्ष आहे तुझं? तो पळत पळत त्याला गाठतो, त्यामुळे धापा टाकतच तो बोलतो. अरे सुम्या, तू का धापा टाकतोय? वाघ बीक मागं लागल्यात लागल्यागत? त्याला तसं पळताना पाहून अभि एकदम शा थांबत त्याच्याकडे पाहत बोलतो. अरे केव्हाचा आम्ही तुला सगळे हाक मारतोय. तो आता दम खातो. तोपर्यंत त्याचे दोन तीन मित्रही जवळ आलेले असतात. तुझं लक्षच नाही, सुमित बोलतो. हो का? मला तुमचा आवाजच आला नाही. तो एकदम थंड आवाजात बोलतो. कुठल्या विचारात हरवला होता? हं? सकाळ सकाळ मंजूला मिस आली होती की काय स्वप्नात? त्यांचा एक दोस्त ओजस बोलतो, जो या मॅडमचा दिवाना होतो. तो काय ओजस आहे का की मंजू येईल त्याच्या स्वप्नात? ती तुझ्याच येत असेल, सुहास अजून एक मित्र त्या ओजसच्या डोक्यावर टपली मारत म्हणतो. आपला भाई म्हणजे या कॉलेजची आन बान शान आहे, शिवाय प्लेबॉय म्हणूनही प्रसिद्ध आहे. यामुळे मंजू बिंजू प्रकरण त्याला नाही झेपायचं. त्याला कसं कॅटरीना, दीपिका, ऐश्वर्या. तो अगदी वेगळ्या मूडमध्ये बोलत असतो की अचानक समोर पाहत असताना त्याची भिगी विली होते आणि तो आपल्या मित्रांच्या मागे लपून बसतो. अरे कॅटरीना दीपिकाच्या जमान्यात ऐश्वर्या? नाही नाही नाही, ती लय जुनी हिरोईन. याला कसं आता या जमान्यातली हिरोईन पाहिजे. सुजित अजून एक मित्र बोलतो. अरे पण तुझी अशी का मांजर झाली मित्रा? तो लपलेल्या सुहासच्या खांद्यावर हात टाकत बोलतो, कारण समोर त्याची ऐश्वर्याजी येत आहे. अभि हसत सुहासच्या कॉलरला धरत समोर आणत बोलतो. हे हाय गाईज, काय करताय? मिनीस्कर्ट घातलेली, डोळ्यांना कायम गोगल घालणारी, छोटे कुरळे केस असलेली, मोठे मोठे हिल्स वाजवत एक मुलगी चावी आपल्या हातातील गोलगोल फिरवत तिथे येत बोलते. काही नाही, ते आज अभिच्या स्वप्नात कॅटरीना आली होती की दीपिका, त्यांची चर्चा करतोय. सुहास हळूच घाबरत घाबरत बोलतो. वॉटेवर म्हणत वॉटेवर म्हणत ती मुलगी सुहासकडे पाहत डोळे फिरवते आणि अभिकडे जाते. Hey playboy, do you like coffee? ती एकदम आपले ते उघडे पाय त्याच्या पायावरून खाली आणत त्याच्या शर्टाची कॉलर धरत सिडक्टिव्ह आवाजात बोलते. ऐश्वर्या, बिहेव, हे कॉलेज आहे. तो मात्र तिला थोडं दूर करत बोलतो आणि सॉरी, मी कॉफी चहा काही पित नाही, मला मोस्टली मिल्क आवडतं, because I am पैलवान. तो थोडासा दूर होत बोलतो. तिकडे सुहास त्या दोघांकडे आपला शर्ट खात खावकी गिळू नजरेनं पाहत असतो.
पै whatever, you are such a boring person. या गोळ्यात कुणी मिल्क पितं का? ती म्हणत म्हणत ती आपला तो अंदाज काही केल्यास सोडत नसते. It's not पै whatever, it's a पैलवान, रेसलर, जो खेळतो, कुस्ती खेळतो तो. तो एकदम एक्सप्लेन करत बोलतो. तो तिच्यापासून अजून दूर जायचा प्रयत्न करत असतो, पण ती काही त्याला सोडत नसते. शेवटी तो सुहासला ओढतो आणि त्या दोघांच्या मध्ये आणतो. सुहास वेड्यासारखं तिच्याकडे पाहत असतो. ती इरिटेट होते आणि तिथून निघून जाते टॉक टॉक करत, आपले हिल्स वाजवत हो. तसा अभि एक दीर्घ श्वास घेऊन सोडतो. अवघड आहे रे सुहास तुझे, अभि हसत सुहासला म्हणतो. तसे सगळेच सुहासवर हसायला लागतात. सुहास, अभि, ओजस, सुमित हे चार तसे लहानपणापासूनचे मित्र, जे थर्ड इयर संगणक अभियांत्रिकीच्या शाखेत शिकत आहे. तर ही ऐश्वर्या जमादार, कराडमधल्या एका प्रसिद्ध कन्स्ट्रक्टरची मुलगी. सुहास हा गरीब घरात घरातील मुलगा, जो तिला पहिल्या वर्षापासूनच पसंत करत होता, पण ती त्याला भाव देत नव्हती. आता का देत नव्हती कळेलच पुढे. पण ती कायम अभिशी अशीच फ्लर्ट करायची. अभि हा प्लेबॉय म्हणून जरी प्रसिद्ध असला तरी तो कुणाशी स्वतःहून फ्लर्ट करायला जायचा नाही. त्याचं एक एम होतं, ते काय तेही कळेलच पुढे. रणवीरजी, मला घरी घेऊन चला. गेल्या अर्ध्याच तासापूर्वी शुद्धीवर आलेली दीपा खोकतच रणवीरला बोलते. मला केतूला भेटायचं आहे. हो दीपाजी, उद्या सकाळी आपण घरीच जात आहोत, मग भेटा. केतूही आता येईलच. तो मात्र तिला धीर देण्याचं काम करत होता. दीपाजी, थोडं खाऊन घ्या म्हणत तो तिला आधार देत उठवतो. ती मागे उशीला टेकून बसते, तर तो तिला आधी नारळ पाणी देऊ म्हणून टेबलावरचा नारळ घेतच असतो की केतकी आत येते. केतू बाळ, दीपा तिला सूक्ष्म आवाजातच हाक मारते आणि हाताने आपल्या जवळ यायला सांगते. तशी ती आधी बाबाकडे नजर टाकते आणि नंतर आईकडे जाते. बाबा आपल्याच नादात असतो. ती आल्याचं त्याच्या लक्षातही आलं नव्हतं, पण आता तिला सवय झाली होती या गोष्टीची. आई, कशी आहेस? केतकी तिच्याजवळ जात मायेनं हात फिरवत बोलते. दीपाला खूप बरं वाटतं. सर्व आता लवकरच रुळावर येईल असं तिला वाटायला लागते. खूप बरं वाटलं तुला इथे पाहून. आता मी लवकरच बरी होईल बघ. दीपा मायेनं तिच्या गालावरून हात फिरवत हसत बोलते. तसं केतकी फक्त हसते. अरे केतू, तू कधी आलीस? तो दीपाच्या हातात नारळ पाणी देत तिला विचारतो. आत्ताच, म्हणून ती फक्त त्यावर हसते. तोच दीपा तिला अजून जवळ यायला सांगते. तशी केतकी रणवीरकडे बघत हसून तिच्या खूप जवळ जाते. हॅपी बर्थडे माय प्रिन्सेस, ती तिच्या कानात हलकेच बोलते. तसं केतकीला आश्चर्य वाटतं. ती तिच्या त्याच्याकडे अचंबित होऊन पाहत होती आणि दीपा गोड हसत होती. या हॉस्पिटलमधल्या निळ्या पोशाखात तर दीपा लोभस वाटत होती.
तुझ्या लक्षात होतं आई, आज माझा वाढदिवस आहे ते? तिच्या चेहऱ्यावरचा तो आनंद दीपाला खूप काही सांगून गेला होता. तिने तिला तशीच साईड मिठी मारली. ओ शिट, तोच रणवीरने आपल्या डोक्यावर हात मारून घेतले. मी आजचा दिवस कसा काय विसरू शकतो? तो आपल्याच मनाशी म्हणाला व केतकीजवळ आला. सॉरी केतू, आज बाबा विसरला तुझा, माफ कर, पण मी मुद्दाम नाही विसरलो, असं म्हणून रणवीर उठक बैठक काढायला लागतो. हो बाबा, ती त्याला उठवत हसत म्हणते, मला माहीत आहे की तू मुद्दाम नाही विसरणार. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे की तू जे काही करतोस ते काही नाटकी नसतं तुझं. ती त्याच्याकडे बघता बघता एकदा दीपाला बघते. दीपा फक्त दोघांना खुश बघून तीही खुश होत असते. पण असं कसं होईल की तिचा श्री भैया विसरेल, असं म्हणतच श्री या स्पेशल रूममध्ये येत बोलतो. त्याच्या हातात केक असतो, त्याच्या मागे केतनही असतो. तो मग केक तिथल्याच एका टिपॉयवर ठेवतो, जे दीपा आईला पाहताना सोपं जाईल. तशी ती या दोघांना बघून खुश होते आणि श्रीला मिठी मारते. Happy birthday my little sister म्हणत तोही तिला आपल्या मिठीत सामावून घेतो आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवतो फिरवतो. Thank you भैया, चल आता माझं गिफ्ट. ती मिठीतून बाजूला होत आपला हात पुढे करत म्हणते. चिऊ, आधी आपण केक कापून घेऊ, म्हणजे दीपाजी आराम करतील, रणवीर बोलतो. तसं मन तिचं खट्टू होतं, पण तसं न दाखवता ती फक्त मान हलवते. मग ते सर्व मिळून केक कापतात. केतन तिला नेहमीप्रमाणे केक चेहऱ्याला फासतो, पण तो कुठे तिच्या तावडीतून सुटणार होता. तिनेही थोडा त्याला लावलाच. हे काय चाललंय? Please keep silence. एक नर्स आत येत येते आणि या सर्वांची मस्ती पाहून ओरडते. नर्स खडूस असते. ती सगळ्यांना बाहेर काढते हे बोलून की दीपाला आराम करायचा आहे. मग केतन, चिऊ व श्री दीपाचा निरोप घेऊन बाहेर पडतात. नर्सही तिला गोळ्या देऊन परत जाते. आता फक्त एकटा रणवीर थांबलेला असतो. रणवीरजी, आज जे काही तुम्ही माझ्यासाठी केले ना, त्याच्यासाठी मी कितीही वेळा धन्यवाद केलं तुमचं तरी ते कमी आहे. आज केतकीच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मी सांगूही शकत नाही तुम्हाला की मी किती खुश आहे म्हणून. आज आकाशही मला ठेंगणं वाटू लागलं आहे. दीपा खूप उत्साहात बोलते. रणवीरच्या रणवीरच्याही चेहऱ्यावर एक गोड स्माईल होती. हम्म, पाहिलं मी आज तुमच्या दोघींच्या चेहऱ्यावरचा आनंद. दीपाजी, तुम्हा दोघींचं सुख हेच माझ्या आयुष्याच्या यशाची गुरुकिल्ली कायम राहील. तुमच्याशिवाय शेवटी आहे तरी कोण मला? तो तिला एक साईड हग करत म्हणतो. हो, पण त्यामुळे ती नाराज झाली तुमच्यावर. तिच्या चेहऱ्यावरची नाराजगी मला दिसत होती. तिचा बाबा तिचा वाढदिवस विसरतो ही कल्पनाच तिला करवत नव्हती. राजश्री सांगत होती ती खूप नाराज होती. त्यात कुणीच विश करू नका असं तुम्ही घरी सांगितल्यानं तिला कुणीच विश केलं नव्हतं. दीपा उदास होत बोलते.
हो, पण आत्ता पाहिलं ना, तुमच्या लक्षात आहे म्हटल्यावर ती किती खुश होती. तुमच्या दोघी दोघांमधील सर्व गैरसमज दूर झाले. या पलीकडे मला काय हवे? आणि तुम्ही आधी विश केलं काय, मी केलं काय, सेमच ना. शेवटी आपण दोघं दोन दिल एक जान आहोत ना दीपाजी, हे विसरलात का? तो हसून जराशी मिठी सैल करत तिच्याकडे पाहत बोलतो. पण ती आता तुमच्यावर नाराज झाली त्याचं काय? त्याच्या मिठीतून बाजूला होत दीपा अस्वस्थ होऊन बोलते. काळजी करू नका दीपाजी, ती तिच्या बाबावर रागवणार नाही जास्त वेळ. आणि तिला जेव्हा घरी गेल्यावर सरप्राईज गिफ्ट भेटेल तेव्हा तर तिच्या बाबावरची नाराजगी लगेच छूमंतर होईल. तो हसत तिला परत आपल्या मिठीत घेत बोलतो आणि सरप्राईज दारात उभ्या असलेल्या केतकीला तिथंच भेटतं. सर्व ऐकून ती हैराण होते. ती तिथूनच पळत बाहेर जाते. म्हणजे बाबाला आठवत होता माझा वाढदिवस, पण त्याने मुद्दाम आईसाठी मला विश केलं नाही आणि सर्वांनी बाबाला साथ दिली. या विचारानेच तिचं डोकं फिरत राहिलं. केतू, अगं बस ना गाडीत. गाडी शेजारीच अडखळलेल्या केतकीला पाहून श्री बोलतो. तशी ती पटकन दार ओपन करते आणि गाडीत बसते. या पाच दहा मिनिटांच्या रस्त्यात केतन व श्रीची मस्ती चालू असते, पण ती मात्र शांत बसलेली असते आपल्याच विचारात. तिच्या मनाला ही गोष्ट खूप दुखावून गेली होती. श्री व केतन तिच्याशी बोलत असतात, पण ती हम्म एवढाच रिस्पॉन्स देत होती. का का असं केलं बाबा? परत या बाईला वाचवण्यासाठीच ना? वाड्यासमोर कार येताच ती पळतच आपल्या खोलीत जाते आणि हातातला वास जमिनीवर आपटत रागात बोलत असते. या बाईनं कायम मला कटघरात उभा केलं, कधीच मला समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही. याच बाईला आज तुम्ही सर्वांनी साथ दिली. ती रागातच बोलत असते. मी अशी सहज नाही माफ करणार या बाईला. तिने त्या माणसाला मारून घेतली तिने त्या माणसाला मारून घेतली असेल शिक्षा करून, पण मला काय वाटत असेल जेव्हा माझीच आई माझ्यावर त्याच माणसासाठी संशय घेत होती हे कळल्यावर? मी खरंच इतकी नालायक आहे का? आणि तो मास्कवाला मुलगा डोक्यात गेला. तो माझी छेड काढत होता तेव्हा या बाईला नाही दिसलं, पण मी केलं ते फक्त तिला दिसलं. कधी कधी प्रश्न पडतो, ती खरंच माझी आई आहे ना? आई असती तर तिने माझा माझ्या मनाचा विचार केला असता. ती तिथेच काचेत बसून डोक्याला हात लावून बडबडत होती, जी बडबड असंबद्ध होती. केतकी बाळ, तिच्या हातात घुसलेली काच पाहून श्रीचा जीव खालीवर होत होता. ती अशी का पळत आली हे पाहण्यासाठी तो तिच्या मागे धावला होता, पण तोपर्यंत तिने तो वास तोडलाही होता. त्याने पटकन तिला आपल्या दोन्ही हातावर उचलले व गादीवर ठेवले. तिला हाताची जखम त्याने तिथेच असलेल्या कापसाने पुसून घेतली. नशिबाने काच वरच असल्याने वरवरच जखम झाली होती. त्याने ती पुसून त्याला बँडेज करण्यापर्यंत ती होशमध्ये नव्हती.
तुम्हा सर्वांना हेच हवंय ना, मी आईबरोबर असलेला गैरसमज दूर करावा? ठीक आहे, मी देते तिला एक चान्स, बघू तरी ती माझी आई होऊ शकते का? तो बँडेज करत होता आणि ती त्याला बोलत होती. तो शांततेत तिचं सर्व ऐकत होता. हम्म, ही गोळी खा आणि जरा आराम कर, आपण नंतर बोलू. त्याने तिच्या हातात एक ग्लास पाण्याचा व पेन किलर देत बोलला. ती नको बोलत होती, पण त्याने बळेच तिला चारली आणि झोपवलं सुद्धा. पण तिचा धुसमळेपणा काही थांबला नव्हता. तिची चिडचिड वाढत होती. पण श्रीने काही न बोलता त्या काचा त्याने उचलल्या आणि तिला एकटीला सोडून तो बाहेर गेला. तो आता नक्कीच एवढा तरी मोठा झाला होता की प्रत्येक सिच्युएशन कशा चिडचिड न करता हाताळायच्या हे त्याला आता चांगलंच ज्ञान अवगत झालं होतं. तुम्हा सर्वांना हेच हवंय ना, मी आईबरोबर असलेला गैरसमज दूर करावा? ठीक आहे, मी देते तिला एक चान्स, बघू तरी ती माझी आई होऊ शकते का? तिचं हे वाक्य श्रीच्या डोक्यात थैमान घालत होतं. आत्ता सध्या तिला पेन किलर म्हणून झोपेची गोळी जरी दिली असली तर हे वादळ इतक्या सहजासहजी शमणार नाही त्याची कल्पना त्याला आली होती. श्री वयाने मोठा व बाहेर राहत असल्याने त्याला दीपाई म्हणून कुठे चुकली असेल असं वाटत नव्हतं. हा, पण केतकी, तिचा पॉइंट ऑफ व्ह्यू जेव्हा त्याने ऐकला तेव्हा त्याला पटलाही होता आणि तो सध्या रणवीरप्रमाणेच कात्रीत सापडला होता. हा तिढा, हा गैरसमज लवकरात लवकर दूर केला पाहिजे. हो, जेव्हा केतकी जरा मॅच्युअर्ड होईल तेव्हा तिला समजेल की काकी तिच्या जागी चूक होती की बरोबर. कारण वेळ हेच कधी कधी काही प्रश्नांची उत्तरं बनून येतं. पण हा प्रश्न चिघळला तर? नाही, मी असं होऊ देणार नाही. मला कमीत कमी रणवीर काकाशी तरी बोललं पाहिजे. तो स्वतःशीच विचार करत खोली बाहेर आला. एकदा तिच्या रूममध्ये डोकावून पाहिलं तर ती गाढ झोपली होती. चला, गोळीने आपला परिणाम केला म्हणायचा. तो आता थोडा रिलॅक्स फील करत बैठक खोलीत आला. तोच, अरे श्री, कुठे होता इतका वेळ? आणि केतकी कुठे? तिचं सरप्राईज गेटवर केव्हाच उभा आहे दारात. आपल्याच विचारात गुंतलेल्या श्रीला राजश्री त्याच्या खांद्याला हलवत बोलते. अगं इथंच होतो माझ्या खोलीत. आणि चिव, अगं मी पाहिलं तर झोपी गेली होती. तो भानावर येत बोलला. झोपली आत्ता यावेळी? राजश्रीला मात्र आश्चर्य वाटलं. थकली असेल बिचारी. बर, तू चल माझ्याबरोबर. त्या त्याचा हात पकडत बोलल्या. अगं पण कुठे ते तर सांग. तो विचारत होता, पण त्यांनी त्याला तसंच ओढत रणवीर दीपाच्या खोलीत आणलं. इथे कशाला आणलंस? रूममध्ये येताच त्याने सवाल केला. अरे मला तुझ्याशी बोलायचंही होतं आणि रणवीर भाऊजींनी मला रूम आवरून ठेवायला सांगितली होती, तर म्हटलं तू मला मदत करशील आणि मी तुझ्याशी बोलेलही. त्या हसत बेडशीटवर बेडवरचं काढत बोलतात.
पण असं काय बोलायचं आहे तुला? त्याला मात्र प्रश्न पडला होता. आणि रणवीर काकाने खोली का आवरायला सांगितली अशा अचानक? मगाशी तर मला काका काहीच बोलला नाही. तो आवरता आवरता बोलत होता. अरे तुझी किती रे प्रश्नावली, आता एक आई म्हणून मी तुझ्याशी बोलूही शकत नाही का? हातातलं बेडशीट खाली टाकत राजश्री गाल फुगवून बोलते. तसं नाही ग आई. तो आता तिच्याजवळ येत तिच्या दोन्ही खांद्याला धरून, अगं पण असं अचानक तू म्हणालीस म्हणून मला काळजी वाटली, बस बाकी काही नाही. बोल तू काय बोलायचं आहे? तो तिला मस्का मारत होता. हम्म, मस्का नको मारू आता, ती त्याच्या हातावर फटका मारत म्हणते. मस्का मी तुला नाही मारणार तर कुणाला मारणार? तूच फक्त माझ्या लाडाची आहेस ना. बोल ना, काय झालं? तो परत मस्का मारत होता. मी बोलते पण ऐक जरा, भर हात भरभर चालव. अर्ध्या तासातच तुझी काकी व काका येत आहेत. दीपाताईला सोडलं आहे आजच. राजश्री हसत बोलते. अर्धा तास? फक्त आपल्याकडे अर्धा तास आहे? तो ते ऐकून जाम बिथरतो. आणि तू मला आत्ता सांगतेस? चल चल हो बाजूला, मला खूप काम आहेत, असं म्हणून तो फटाफट राजश्रीला मदत करायला लागतो. अरे हो हो, जरा हळू, अर्धा तास आहे अजून. त्याची ती कामं करण्याची पद्धत पाहून ती हसत बोलते. अगं आई, आपल्याला एवढंच काम नाहीये. तुझ्या त्या लाडुलीचा वाढदिवस आहे म्हटल्यावर तयारी नको का करायला? आपण सरप्राईज जे तिला देणार आहोत. तो राजश्रीला आठवण करून देतो. त्याने चिऊचं बोलले बोलणं ऐकलेलं होतं, पण त्यात तिला हे माहीत झालं होत आहे की सरप्राईज प्लॅन चालू आहे तिच्या वाढदिवसासाठी, हे त्याला कळालं नव्हतं. त्यामुळे बिचारा अजूनही तिच्यासाठी सरप्राईज प्लॅन करत होता. पण पुढे काय वाढून ठेवलं आहे हे ना चिऊला माहीत होतं ना कोणाला. काम तर होतच राहतील, पण मला एक सांग, तुला ती आकांक्षा कशी वाटते? त्यातही राजश्री त्याला जे विचारायचं होतं ते विचारतेच. कोण आकांक्षा? तो मात्र हातातलं काम करत विचारतो. कळालं होतं आई कोणाबद्दल बोलत आहे, पण तरी भाव खाणं चालू होतं. तू काय दहा आकांक्षाला ओळखतो का की विचारतोय कोण आकांक्षा? राजश्री वैतागत बोलते. आकांक्षा तीच सुलू आजीची नात, तात्यांच्या वाढदिवसाला आली होती ती, आता आठवलं? हा हा ती होय. उगाच नाटक करत तो. कशी वाटते म्हणजे? चांगली आहे की, आपल्या कोमलची मैत्रीण आहे म्हटल्यावर चांगलीच असेल. तो खूप नॉर्मल होऊन बोलत होता, पण मन में लड्डू फूट रहे थे जनाब के. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.